आजच्या व्हिडिओमध्ये साधी आणि सोपी अशी akshay tritiya special thali बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात अगोदर मी कुकर लावून घेतले. कुकर लावण्यासाठी कुकरच्या डब्यामध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली. तुरीची डाळ दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. नंतर त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकले, थोडीशी हळद. दुसऱ्या डब्यामध्ये दीड वाटी तांदूळ घेतले. तांदूळ दोन ते तीन वेळेस धुवून घेतले. नंतर त्यामध्ये एक ग्लास पाणी आणि त्यावर थोडंसं पाणी टाकले, थोडंसं मीठ. कुकरमध्ये पाणी टाकून त्या त्यामध्ये डाळीचा डबा आणि तांदळाचा डबा ठेवले. तांदळाच्या डब्यावर प्लेट झाकून ठेवले. कुकरचे तीन शिट्या करून घेतले. डाळ शिजेपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. त्यासाठी पुऱ्या बनवण्यासाठी मी इथे तीन वाटी गव्हाचे पीठ, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक चमचा रवा टाकले. रवा पिठामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून लागेल तसं पाणी वापरून पीठ चुरून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून पीठ चुरून घेतले. पीठ चपातीच्या पिठापेक्षा घट्ट पीठ चुरून ठेवायचं आहे. पिठाची वरची साईड कडक होऊ नये म्हणून पिठाच्या वर तेल लावून घेतले थोडंसं. चुरलेलं पीठ बाजूला ठेवून घेऊ. त्यानंतर आपण आमरस बनवूया. आंब्याचा रस बनवण्यासाठी मी इथे तीन आंबे घेतले. आंबे पाण्यामध्ये टाकल्यानंतर पाच मिनिटं पाण्यात तसंच ठेवले. त्यानंतर आंबे कट करून घेतले. कट केलेल्या आंब्याचा गर चमच्याने एका बाउलमध्ये काढून घेतले. सर्व आंब्याचा गर मिक्सरच्या भांड्यात टाकून त्यामध्ये पाच चमचे साखर टाकले. थोडंसं आवडीनुसार कमी जास्त साखर करू शकतो. आंब्याचा गर मिक्सरमध्ये फिरून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकले.
मस्त असा आंब्याचा रस तयार झालेला आहे. आता आपण वरणाला फोडणी टाकूया. त्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकले. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकले. जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर एक कांदा लांब लांब चिरलेला टाकले. कांदा टाकल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकले. एक चमचा लसूण, लसणाचा छान वास आल्यावर त्यामध्ये एक टोमॅटो, टोमॅटो टाकल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद. हळद आणि मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये दीड चमचा मिरची पावडर टाकले. मिरची पावडर टाकल्यानंतर चिंचेचं पाणी. तुमच्याकडे वरण कसं बनवतात? कोथिंबीर टाकल्यानंतर थोडंसं शिजवून घ्यायचं. त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी टाकायची. कसुरी मेथी टाकल्यामुळे वरणाला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर त्यामध्ये शिजवलेली डाळ टाकून घेतले. एकदम टेस्टी असं वरण तयार झालेलं आहे. वरण तयार झालेले आहे. त्यानंतर आपण वांग्याची भाजी बनवूया. त्यासाठी मी ते पाच ते सहा वांगे घेतले. वांगे पाण्यात टाकून धुवून घेतले. कट केलेले वांगे काळे पडू नये म्हणून पाण्यात मीठ टाकून ठेवले. त्यानंतर आपण वांगे कट करून घेऊया. वांग्याचे वरचे काटे काढून टाकले. या पद्धतीने लांब लांब आकाराचे वांगे कट करून घेतले. बाकीचे सर्व वांगे ह्याच पद्धतीने कट करून मिठाच्या पाण्यात टाकून ठेवले. वांग्याची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल आणि त्यावर थोडंसं तेल टाकले. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकले. जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये एक कांदा लांब लांब कट केलेला टाकले. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता आणि एक ते दोन मिरची टाकले, हिरवी मिरची.
कांदा थोडंसं भाजल्यानंतर त्यामध्ये एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकले. अद्रक लसणाची पेस्ट टाकल्यानंतर अद्रक अद्रक लसणाचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर त्यामध्ये एक टोमॅटो टाकले. टोमॅटो टाकल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद टाकले. हळद आणि मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये कट केलेले वांगे टाकले. वांगे टाकल्यानंतर मिक्स करून झाकण लावून वांगे थोडंसं मऊ पडेपर्यंत वाफून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड आणि एक चमचा मिरची पावडर टाकले. एक चमचा शेंगदाण्याची पूड आणि एक चमचा खोबऱ्याची पूड टाकून मिक्स करून थोडंसं पाणी टाकून परत दोन मिनटं वाफवून घेतले. वांग्याची भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर आपण पालकची भजी बनवण्यासाठी पीठ भिजवून ठेवू. त्यासाठी मी इथे बेसन घेतले. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक चमचा तांदळाचं पीठ टाकले, अर्धा चमचा मिरची पावडर, थोडीशी हळद आणि ओवा टाकले. त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून भजीचं पीठ तयार करून ठेवले. सगळ्यात शेवटी थोडंसं खाण्याचा सोडा टाकले. त्यानंतर आपण पुऱ्या बनवून घेऊया. पुऱ्या बनवण्यासाठी मी इथे एक मोठी चपाती लाटले. त्या त्यानंतर डब्याच्या झाकणाने पुऱ्या कट करून घेतले. याच पद्धतीने बाकीचे सर्व पुऱ्या तळून घेतले. त्यानंतर पालकचे भजी बनवण्यासाठी मी इथे पालकचे पानं घेतले. पालकचे पाने पिठामध्ये बुडवून घ्यायचे, त्यानंतर तेलामध्ये सोडायचे.
उरलेले बाकीचे सर्व भजेसुद्धा तळून घेतले. गुढीपाडवा स्पेशल थाली तयार झालेली आहे. तुम्हाला गुढीपाडवा स्पेशल थ थाली कशी वाटली ते सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सांगा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank.